आज यहाँ पर दिंदुल के अंदर जो प्रकरण कब्रिस्तान का जो मुद्दा यहाँ पर पिछले कुछ दिनों से चल रहा है, उसमें जिस तरह से प्रशासन ने गलत तरीके से जो आदेश दिया है, जो यहाँ का तहसीलदार वर्षा मनाने मैडम है, इन्होंने राजकीय दबाव के अंदर या और भी जो उनकी सोच थी, मुझे वो तो पता नहीं उनकी क्या सोच थी और उन्होंने किस तरीके से सब जानबूझकर सब जानते हुए जो निर्णय यहाँ पर दिया, उस निर्णय के खिलाफ और जिस दिन एसडीएम ऑफिस में हम इंसाफ के लिए वहाँ से जब हम यहाँ पर मैयत लेके आए और जिस तरीके से पुलिस प्रशासन ने भी जो कार्रवाई की, उसके विरोध में उसके निषेध जताते हुए और दिंदुल कब्रिस्तान के अंदर सब चीज़ों को मद्देनजर रखते हुए वो वहाँ का जो स्टे है, जो वहाँ पर उन्होंने आदेश दिया था, उसको रद्द करते हुए वो मुसलमानों की प्रॉपर्टी थी, मुसलमानों की प्रॉपर्टी है और सुबह क़यामत तक रहने वाली है। कोई भी ये देश संविधान से चलता, ये देश कायदे से चलता और कायदे और संविधान के तहत हम यहाँ न्याय मांगने को बैठे वाले हैं। अगर कोई राजकीय दबाव डाल के अपने फिरका परस्त जहनियत, जातिवादी सोच लेकर ये सोचता होगा कि हम वो कब्जा करेंगे, तो उसके सात जन्म में उसके बाप दादा को हम वहाँ पे पता नहीं करेंगे। ये मान लेकर हम यहाँ पर बैठे हुए और जब तक हमको इंसाफ नहीं मिलता, इंसाफ परस्त लोग, संविधान को मानने वाले लोग और अच्छी जहनियत रखने वाले लोग आज हम सब दिंदुल वालों के साथ हैं, ऐसा हम यहाँ से जाहिर करते हैं और इंसाफ के लिए यहाँ पर बैठे हैं। हम तब तक यहाँ से उठने वाले नहीं।
आज उपविभागीय कार्यालय इथे आमरण उपोषणासाठी बसलेले सर्व कार्यकर्ते, समाज बांधव आणि न्याय मागण्यासाठी सरकारच्या दारामध्ये आपलं संविधानिक न्यायिक मागणी मांडण्यासाठी आपण इथं सर्व बसलेलो आहोत. या प्रसंगी मी एवढं सांगेल की ज्या वेळेस इथला दिंदुड येथील दफनविधी रोखण्याचं काम झालं, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं ही लोकशाहीला काळीमा लागलेली आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे.
ज्या देशाच्या मातीमध्ये आमच्या इथला दलित असल, इथला मुस्लिम असल, इथला 18 पगड जातीचा माणूस असल, या 18 पगड जातीच्या माणसाचं रक्त या भारताच्या मातीमध्ये मिसळलेलं आहे. या प्रशासन आणि शासनामध्ये बसलेल्या मनुवादी व्यवस्थेच्या डोक्याच्या लोकांना का कळत नाही हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हजारो वर्षापासून पडलेला. आम्ही बघतोय, अरे या देशामध्ये 1.5 हात जागा जर आमचा माणूस मेल्याच्या नंतर त्या माणसाला जर पुरायला मिळणार नसेल तर या देशाची लोकशाही, या देशात बसलेल्या सत्तेत बसलेले राजकीय लोक काय करतात याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहोत. मित्रांनो, मला एक चांगल्या शाहीरचा एक शेर आठवला. अरे हम तो दीपक है, हम तो दीपक है, हमारी दुश्मनी अंधेरों से है. हम तो दीपक है, हमारी दुश्मनी अंधेरों से है, बेवजह ये हवा हमारे खिलाफ है, बेवजह ये हवा हमारे खिलाफ है. सुना है ये हवा बहुत दिए बुझाती है, सुना है ये हवा बहुत दिए बुझाती है. अरे हो सके तो एक दिया जला के दिखाए, एक दिया जला के दिखाए. म्हणून या देशातल्या सत्तेवरती बसलेल्या लोकांनो, शासन आणि प्रशासनामध्ये बसलेल्या लोकांनो, तुम्हाला आमचं आव्हान आहे, या देशावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आमचा देखील आहे. आणि तुम्ही जर असा अन्याय करणार असेल, तुम्ही जाणीवपूर्वक कुठला तरी डोक्यामध्ये मानसिकता घेऊन इथल्या लोकांना, लोकशाही मार्गाने काम करणाऱ्या लोकांना रोखण्याचा प्रयत्न करत असाल तर खबरदार, तुम्ही जागे व्हा. तुमच्या बापाच्याने आम्ही रोखणार नाहीत, कारण आमच्या सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं संविधान आहे. आणि आज माझ्या मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो, तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही. जोपर्यंत या देशामध्ये बाबासाहेबांची लेकरं जिवंत आहेत तोपर्यंत या देशात भारतातल्या एकाही माणसावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही.
अरे, तुम कितनी भी गोलियां चलाओ, हम गोलियां खाने के लिए तैयार है. बाबा साहब का संविधान हमारे हाथ में लेके हम आंदोलन करने के लिए तैयार है. म्हणून तुम्ही या देशामध्ये किती अशा पद्धतीचे कट आणि कारस्थान करून काय काय घटना घडवणार आहात, आम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती आहे. जाणीवपूर्वक देशामध्ये एक वेगळा वाद निर्माण करून या देशातला सगळा समाज डिस्टर्ब करण्याचं काम काही वृत्ती करत आहे. विशालगडचं प्रकरण असेल, नसता अजून देशामध्ये अनेक ठिकाणी घडणारे प्रकरण असतील, वेगवेगळ्या ठिकाणी घडणारे प्रकरण असतील, ते कशामुळे घडतात आम्हाला याची जाणीव आहे. म्हणून तुम्ही त्या अशा भ्रमामध्ये राहू नका की आम्ही या मुस्लिम समाजाला दाबू. या देशातला मुस्लिम एकटा नाहीये. या देशातल्या मुस्लिमासोबत बाबासाहेबांची लेकरं आम्ही जिवंत असेपर्यंत इथल्या मुस्लिम समाजाच्या बाजूने आहोत, अन्यायग्रस्तांच्या बाजूने आहोत, न्यायिक भूमिकेच्या बाजूने आहोत. अरे, माणूस मेला आणि मेलेल्या माणसाला पुरायला जमीन मिळाली नाही म्हणून माणूस तुमच्या कार्यालयापुढे आणला म्हणून तुम्ही 70 लोकांवरती गुन्हे दाखल करता. अरे, या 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 मेलेल्या माणसाचं प्रेत इथं आणण्याची जबाबदारी कुणाची आहे? या देशातला कलेक्टर, आज या जिल्ह्यातला कलेक्टर असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, देशामध्ये लॉ अँड ऑर्डर, जिल्ह्यामध्ये लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब होणार नाही याची पूर्ण जबाबदारी तुमची असतानाही तिथल्या मेलेल्या माणसाला इथपर्यंत आणावं लागतंय. ही जबाबदारी कुणाची आहे? आणावं लागतंय, काय कारण आहे, कशामुळे आणलं, याचे खरे गुन्हेगार कोण आहेत? आणि तुम्ही त्यांना सोडून या गोरगरीब समाजावरती त्यांना दाबण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल, त्यांच्यावरती खोटे गुन्हे जर तुम्ही दाखल करत असाल, तर 70 जणांवरती तुम्ही खोटे गुन्हे दाखल करू शकता. उद्या आम्ही 70,000 येऊ, तुम्हाला 70,000वर सुद्धा गुन्हे दाखल करावा लागतील. म्हणून आम्ही तुमच्या गोळी, तुमची बंदूक, तुमची काठी, तुमची लाठी, तुमच्या अंगावरचा कुठला असेल असलेला वेश परिधान केलेला आम्ही घाबरणार नाहीत. त्याचं कारण आहे, आम्ही सत्यवादी काम करणारे लोक आहोत, आम्ही खऱ्याचं आंदोलन करणारे लोक आहोत, आम्ही लोकशाही मार्गाने चालणारे लोक आहोत. म्हणून आम्ही तुमच्या बंदूक आणि लाठीला घाबरणार नाहीत. हा संदेश देण्यासाठी आम्ही इथे उभा टाकले आहोत. म्हणून माझ्या बांधवांना मला तुम्हाला सांगायचं आहे, इथून पुढे आझाद क्रांती सेना संपूर्ण ताकदीनं मुस्लिम समाजाच्या सोबत आहे. या निमित्तानं एवढंच बोलतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय भीम.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मौलाना अबू कलाम आणि ज्या ज्या महामानवांनी या भारत देशातील बहुजन, अल्पसंख्याक, समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा सर्व महामानवांच्या विचारांना आज या दिंद्रुड येथील आमरण उपोषणाच्या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व स्तरातून नेते मंडळी उपस्थित आहेत. गेल्या 6 महिन्यापासून दिंद्रुड या ठिकाणचा जो दफनविधीचा प्रश्न आहे तो माजलगावच्या तहसीलच्या दरबारी तिथंच पडलेला आहे. तसं 1974 पासून इथल्या वक्फ बोर्ड आणि मुस्लिम समाजाला त्यांच्या दफनविधी असोत, त्यांचे कुठलेही धार्मिक कार्यक्रम असोत, त्या कार्यक्रमासाठी दिलेली ती जमीन, त्या जमिनीवर 1974 पासून सातत्याने त्या गावच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक अतिक्रमण करून ती जमीन हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या ठिकाणच्या असणाऱ्या मुस्लिम समाजानं कधीच त्या गावातल्या लोकांना विरोध केलेला नाही, कारण आमचा मुस्लिम समाज या देशावर इतका प्रेम करतो, या देशातल्या जाती धर्मातल्या लोकांवर इतका प्रेम करतो, बंधुभावाच्या नात्यानं वागणारा आमचा मुस्लिम समाज सातत्यानं त्यागाची भावना घेऊन या ठिकाणच्या देशामध्ये राहत असताना आपण बघितलेला आहे. अनेक जाती धर्माचे लोक मुस्लिम समाजाकडे आले, त्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करतात. मी अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पाहत आहोत, मुस्लिम समाजाची लोक गोरगरिबांसाठी, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, तो गरीब आहे, जो वंचित आहे, त्याला गरज आहे, त्या गरजवंताला मुस्लिम समाजाची माणसं सातत्यानं कुठल्या दवाखान्याचं काम असेल, कुठल्या कुठल्या त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न असेल, कुठल्याही प्रश्नासाठी मुस्लिम समाजाची लोक जात धर्म न बघता या ठिकाणी त्या लोकांना मदत करत असताना आम्ही अनेक वेळा बघितलेलं आहे. परंतु या ठिकाणी असणाऱ्या हिंदूंच्या आमच्या समाजानं गेल्या 50 वर्षापासून त्या ठिकाणी असणाऱ्या त्या कब्रस्तानच्या जमिनीवर त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांनी अतिक्रमण केले, त्या ठिकाणी व्यवसाय लोकांनी केले, त्या ठिकाणी असणारा बाजार भरविला. हे सगळं असताना मुस्लिम समाजाच्या लोकांनी तिथं कधीच विरोध केला नाही, कारण त्यांना माहित होतं की दिंद्रुडचा बाजार त्या ठिकाणी असणाऱ्या 25-30 गावातली लोक त्या ठिकाणी येऊन बाजार करतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु हे सगळं होत असताना जर आमच्या माणसाला दफनविधी करण्यासाठी जर ती जागा ती आमची असताना देत नसतील तर याच्यापेक्षा या देशामध्ये आणि या माजलगाव तालुक्यामध्ये काय दुर्दैव आहे. आमची जागा, आमची दफनविधीची जागा, आमच्या जागेवर तुम्ही अतिक्रमण करता आणि आमचा माणूस मेल्यानंतर आम्हाला त्या जागेवर जर दफन करण्यासाठी जर तुम्ही बचाव करीत असाल तर या ठिकाणी असणाऱ्या दलित मुस्लिम समाजाची माणसं इथून पुढच्या काळामध्ये हे आता कधीच सहन करणार नाही.
माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, राजेश घोडेंनी सांगितलं, धम्मानंद भाऊनं सांगितलं, या ठिकाणच्या असणाऱ्या मुस्लिम समाजासोबत आम्ही आंबेडकरी विचाराची माणसं ताकदीने आहोत. मित्रांनो, हे सांगायची गरज नाही, कारण ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार झाला, आजच नाही, तुम्ही इतिहास बघा, इतिहासाच्या काळापासून ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार या ठिकाणच्या असणाऱ्या मनुवादी प्रवृत्तीनं केला, त्या त्या वेळेस दलित समाज, आंबेडकरी विचाराचा समाज मुस्लिम समाजासोबत ताकदीने उभा राहिलेला आहे मित्रांनो. आणि हे